मित्रांनो, आपण पाहू शकता, हा आमचा युवा शेतकरी आहे. तुझ्या घरी किती गाय आहे? तोंडानं सांग, तोंडानं.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11.
हा आमचा भासा आहे. याच्या घरी ह्यो गाईचा व्यवसाय करतो आहे ना? तुझ्याकडे 10 गाई समजा. तर मित्रांनो, पहा तुम्ही, किती लहानशा वयामध्ये हा आमचा भासा व्यवसाय करायला लागलेला आहे. शाळेत जायचंय की नाही आपल्याला?
जाना है.
शाळेत पण जायचंय आणि व्यवसाय पण पाहायचा आहे. आता सध्याला व्यवसाय कोण पाहतो? घरी कोण काम करतं गायच्या गोठ्यामध्ये?
बाबू वावर में जावे आणि बाई संभाले.
आजोबा यांचा वावरात जातो आणि आजी गाई सांभाळते असं याचं म्हणणं आहे. वडील काय करते तू?
ड्युटी.
पप्पा जॉबला जाते याचे आणि आई पुढे चालून तुला काय काम करायचं आहे?
गावडियाचे डांगो.
हा. गायचा व्यवसाय हा मुलगा वाढवणार आहे. तो नाव काय भाऊ?
वन.
वंश. वंश सतीश कुदळे. कुदळे असा हा तरुण शेतकरीचं नाव आहे. तर धन्यवाद भेटल्याबद्दल. हॅलो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. सांग.
धन्यवाद.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.